सदा सौकळी आपला प्लॅन सक्सेसफुल झाला हॅलो <laughs> काही <बारा करी> बना <laughs> नी। <laughs> का मात सोनाली वहिनीची चांगली चिनवली आज तोंड्याला काळ लावून तुम्हाला सांगतो मी तिचं माग मागो मी पुढे पुढं माग माग ती गावात पुढं पुढं आखा गाव म्हणून लागलं सोनाच्या तोंड काळ केलं तोंड काळ केलं हिरोईन इकडं नागील बादशाह सुख्या नाही का त्यांचं नको नाव घेऊ आता ऐका तर त्यांनी पाहिलं ते परत ते कशाला झट मारायला ते पुण्याला काय पुण्याला नाही हो मी नाही का गाडीवर बसून गेले तुमच्या आपण गेलो बघा निघालो गावातून तेव्हा पाहिले त्यांनी परवा परत काय सांगितलं मला तुम्ही बसली होती गेली बसली नव्हती चिकून बसली होती चिकून बसली होती बापरे जानू लावत काय पुढं झाले बाय कुठे असा कुत्रे मारलाय पण जगातलं हे पहिलं प्रकरण असन इथ बाय कुणी नवराला बांधन तुलाय चालू मिटवा ना आमची आली तर नार चिडी सुटत नाही बांधव सोडायला तू काही करून त्या सुक्याला लाडगुडी लावून कुठतरी असा बाजूला एका बाजूला आणि त्याला अशा आदल घडव की नाही परत तो आपल्या नाडीच लागल नाही पाहिजे त्याच्या काय म्हणजे अहो तोंड इकडं करा आता <laughs> का कर, तोपी पिपी घेता का काय कर। तुम्ही करा तर तो निकडं थांबा आधी आज बनलं कोणी आहे का बघ तू <laughs> या करू लागवून हा केलं डोळे बंद करा डोळे बी बंद करायचे लाजच वाटा घेवा करा करा थांबा करतो हा

चौकडी झा